हनी, आज मी तुला संत तुकारामांची गोष्ट सांगणार आहे. तुला माहिती आहेत का संत तुकाराम?
हो.
माहिती आहेत?
हो.
सांग बघू, कोण आहे संत तुकाराम?
आपण हरिपाठ म्हणतो नाही, त्याच्यामध्ये आहे ना, तुका म्हणे माझे ह्याची सरसुख पाही न शिमुख आवडीने.
बरोबर, हो, हेच ते संत तुकाराम. फार फार वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. देहू नावाच्या गावामध्ये तुकाराम नावाचा एक शेतकरी राहत होता. उठल्या बसल्या कोणतंही काम करत असताना तो पांडुरंग पांडुरंग नावाचा गजर करत असे. एकदा काय झालं, देहूमध्ये दुष्काळ पडला. आणि दुष्काळ म्हणजे तुला माहिती आहे का काय गं?
नाही, मला नाही माहीत दुष्काळ म्हणजे काय.
बरं, दुष्काळ म्हणजे तेव्हा काय झालं, पाऊस पडत नव्हता आणि त्यामुळं लोकांना अन्न पाणी कमी पडू लागलं. मग तुकाराम महाराजांनी काय केलं माहिती आहे?
काय केलं आई?
तुकाराम महाराजांनी स्वतःच्या घरातलं अन्न लोकांना वाटलं. दुसरी लोकं हसू लागली आणि तुकाराम महाराजांना म्हणाली, तुला काय गरज चालली आहे स्वतःच्या घरातलं अन्न लोकांना वाटायला? तेव्हा तुकाराम महाराज म्हणाले, पांडुरंग आमचं सगळं बघतो, जो इतरांचं भलं करतो पांडुरंग त्याचं कधीच वाईट करत नाही. एकदा एका लहान मुलानं विचारलं, महाराज देव आहे तर कुठे? तर तुकाराम महाराज म्हणाले, देव तुझ्यात आहे, माझ्यात आहे, कणाकणात आहे. अशी कोणतीही जागा नाही जिथं देव नाही. त्यामुळं माणसातला देव शोधा. असे होते आपले तुकाराम महाराज. आणि तुला समजले का आपले तुकाराम महाराज?
हो आई, मला समजले आपले तुकाराम महाराज.
जय जय.
रामकृष्ण हरी.